डोंबिवलीत महानगरपालिका कर्मचाऱ्यावर फेरीवाल्यांचा हल्ला कारवाई करायला गेला असता झाला राडा विडिओ व्हायरल डोंबिवली रामनगर परिसरात स्टेशन रोड स्टेशन परिसरात महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुरानी जाखड व वार्ड अधिकारी सहाय्यक आयुक्त संजय कुमावत यांच्या आदेशानुसार फेरीवाले हटाव कारवाई करत असताना अनधिकृत फेरीवाले व फुटपाथवर धंदा लावून वाहतुकीस अडथळा निर्माण करत असतात फेरीवाले विरोधात कारवाई करणारे कल्याण डोंबिवली महानगरपालिका कर्मचाऱ्यांना मारहाण करण्यात आले आहे यात पथक प्रमुख सुनील सुर्वे कादर रेवडी मोहन जामदार एकनाथ बसमा व पंढरी मंगरुळकर किरकोळ जखमी झाले आहे याबाबत वॉर्ड अधिकारी व सहाय्यक आयुक्त संजय कुमावत यांच्याशी संपर्क केला असता ते म्हणाले आम्ही फेरीवाल्यांविरुद्ध रोज कारवाई करत असतो परंतु रोज अशी बाचाबाची होत असते पूर्ण माहिती घेतो आणि आपणास कळवितो फेरीवाले विरोधात डोंबिवली पूर्व रामनगर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात येणार असल्याचे समजते मात्र विशेष म्हणजे डोंबिवलीत भर रस्त्यात फेरीवाले व दुकानदाराशी आणि पालिका कर्मचाऱ्यांची हैदोस घालत असतात यावर प्रशासन काय कारवाई करत आहे आता हे पाहावं लागेल याआधी अशा अनेक घटना घडलेल्या आहेत ब्युरो रिपोर्ट Dombivli Fast
तुम लोग रिश्वत लेते हो रिश्वत समझे?
रिश्वत अच्छा और बोल आगे बोल ये उचल घे
तुम लोग रिश्वत लेते हो दिखा रहे हो पैसे वजह से उठाते हो
पडली माझ्या
ए चल पोलीस स्टेशनला चल हे पहिला गाडी टाक
म्हणजे मागं बस मा-
ए बस बा पोलीस स्टेशनला चल ये गाडी टाक पहिला ये इकडं
हा,
अरे छोड़ो चलो
छोड़ो नहीं उसको मैं दिखाता ना मैं क्या कर सकता हूँ कुछ नहीं पकड़ ये पकड़ ये पकड़ तू
मैं क्या बोला ना मैं क्या बोलता हूँ
ठीक है ये टाक चल
थैली उठा
अरे उडा
हम दिखाता है ना अभी क्या करता हूँ आंग पे आया ना अभी तो कैसा तीन सौ तिरपन करता होता कि छोड़ो नहीं तुम बीच में नहीं आने का ए त्याचा माल घेतला का चल टाक गाडी
मारने।